या 65 इमारतींमध्ये जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्या गुन्ह्यांवरतीच माझा आक्षेप आहे की तिथे काम करणारा प्लंबर, तिथे काम करणारा लेबर या लोकांवरती गुन्हे दाखल केले आणि बिल्डर लोकांना आणि जे पेपर तयार करणारे लोक आहेत यांच्यावरती कुठल्या राजकीय पक्षाचा वर्धा असत आहे आणि यांना कोणी यांना वाचवत आहे ह्याचा शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे. या लोकांना प्रोटेक्ट केलं जातं आणि ह्या 65 इमारतीच्या लोकांना आज वेळ आलेली आहे की या लोकांना बेघर होण्याची वेळ आली आहे, तरी प्रशासन याची दखल घेत नाही, ह्याचं दुःख आम्हाला वाटतं. या लोकांचे लोन सुरू आहेत, बँक अजून त्यांच्याकडनं हप्ते घेते आणि या लोकांना रोज नोटिसा येत आहेत. या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका हीच असणार आहे की या 65 इमारतीच्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे, मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिली नाही किंवा त्यांना काही कारणामुळे वेळ नाही देता आला तर डोंबिवलीमध्ये एक मोठं जन आंदोलन आम्ही छेडणार आणि मंत्रालयापर्यंत हे आंदोलन घेऊन जाणार.